राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी शुभम चौरे. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. अजिंक्य रहाणेच्या नेतृत्वाखाली झिम्बाब्वे दौऱ्यासाठी भारतीय संघ रवाना. अमेरिका दौरा आटपून मुख्यमंत्री मुंबईत. शरद पवार तत्कालीन मुख्यमंत्री, पण निर्णय केंद्राने घ्यायचा होता. दाऊद प्रकरणी सामनातून पवारांची पाठराखण. परभणीत शिवसेना खासदार भाजप जिल्हाध्यक्षांमध्ये तुफान हाणामारी. शहरातील जुगार अड्ड्यांवर पोलिसांच्या धाडी, मुद्देमालासह अनेकजण ताब्यात. नांदेड महापालिकेची स्मार्ट सिटी संदर्भात आज बैठक. नांदेड महापालिकेची स्मार्ट सिटी संदर्भात आज महत्त्वपूर्ण बैठक. महापालिकेच्या लेटलतीफ चौकशीमुळे जिल्हाधिकाऱ्यांचा आदेशही अंधातरी. आता बातमीपत्र विस्ताराने. परभणी शिवसेना भाजप नेत्यांमध्ये एका हॉटेलमध्ये अक्षरशः फ्रीस्टाईल मारामारी झाल्याची बातमी समोर आली आहे. या प्रकरणी शिवसेनेचे खासदार संजय जाधव आणि भाजपाचे जिल्हाध्यक्ष आनंद भरोसेवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पूर्ववैमनस्यातून दोनही पक्षांच्या नेत्यांमध्ये ही हाणामारी झाल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान या प्रकरणी शिवसेना खासदार संजय जाधव, भाजप जिल्हाध्यक्ष आनंद भरोसेसह 9 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस या प्रकरणाची अधिक चौकशी करत आहे. शरद पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसवर टीकेची संधी शोधत असणाऱ्या शिवसेनेने दाऊद प्रकरणावर मात्र त्यांची पाठराखण केली आहे. शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या सामनाच्या अग्रलेखातून दाऊद इब्राहिम हा विषय चावून चोथा झाला असल्याचे म्हणत आहेत. दाऊदला भारतात आणण्याच्या वल्गना मुंडेंपासून अनेकांनी केल्या, पण 4.5 वर्षात त्याचं कोणीही वाकडं करू शकलं नाही. राम जेठमलानी सारख्या नेत्यांनी दाऊदची भेट घेणं ही गंभीर गोष्ट आहे. जेठमलानी यांनी दाऊदच्या वतीने छोटा शकील भेटला व ही भेट लंडनमध्ये झाली अशाही बातम्या 3-4 दिवसापासून प्रसिद्ध झाल्या आहेत. मात्र आता जेठमलानी यांनी शकील नव्हे तर खुद्द दाऊद इब्राहिम यांनाच लंडनमध्ये भेटल्याचा खुलासा केला आहे. ललित मोदी राजकारण्यांना व पोलीस अधिकाऱ्यांना भेटल्याचा गवगवा होतो व लोकांचे राजीनामे मागण्यापर्यंत प्रकरण शिगेला पोहोचतात, पण लंडनमध्ये दाऊद सरकार राष्ट्रद्रोही राजकारण्यांना भेटतो व शरण येण्यासंदर्भात वाटाघाटी करतो हे कोणी गांभीर्याने घ्यायला तयार नाही, असे सामनामध्ये म्हटलं आहे. आठवड्याभराचा अमेरिका दौरा आटोपून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज मुंबईत परतले. मेक इन महाराष्ट्र उपक्रमाअंतर्गत राज्यात जास्तीत जास्त गुंतवणूक आणण्याच्या उद्देशानं या दौऱ्यावर अनेक बड्या जागतिक उद्योजकांशी सामंजस्य करार करण्यात आले. या दौऱ्यानंतर राज्यात किमान 4,500 कोटींची गुंतवणूक आणि 5,000 नव्या नोकऱ्या उपलब्ध होतील असा सरकारचा दावा होता.
मुख्यमंत्र्यांसोबत राज्याचे उद्योगमंत्री सुभाष देसाई आणि राज्यातल्या प्रमुख सनदी अधिकाऱ्यांचं शिष्टमंडळही अमेरिकेहून परतलं आहे. या दौऱ्यावर बॅकस्टोन उद्योग समूहाच्या राज्यात 4500 कोटी रुपयांची घसघशीत गुंतवणूक करणार आहे. यामध्ये हिंजेवाडी पुणे येथे 1200 कोटी, मध्य मुंबईत IT पार्कमध्ये 1500 कोटी, मुंबईतील इतर IT पार्कमध्ये 1050 कोटी आणि इऑन फ्री झोन सेजमध्ये 750 कोटी एवढी गुंतवणूक होणार आहे. कोका कोला कंपनीने महाराष्ट्रातील लोटे परशुराम, चिपळूणजवळील जिल्हा रत्नागिरी येथे 50 कोटी रुपयांची गुंतवणूक करणार आहे. सिटी बँक मुंबई आणि पुण्यात आपला कार्यविस्तार करणार असून नव्याने 5000 रोजगार निर्माण होणार आहेत. नागपूर शहर अधिक सुरक्षित आणि स्मार्ट सिटी बनवण्यासाठी महाराष्ट्र सरकार आणि सिस्को यांच्यात एका महत्त्वपूर्ण करारावर स्वाक्षरी झाली आहे. क्रिस्लर समूहाने महाराष्ट्रातील उत्पादन दुपटीने वाढविण्यास येईल असे जाहीर केले. मायक्रोसॉफ्ट समूहाने राज्यात एक स्मार्ट उद्योग वसाहत तसेच पुणे येथे सायबर सुरक्षा केंद्र उभारण्याचे जाहीर केले आहे. 10 जुलैपासून सुरू होणाऱ्या झिम्बाब्वे दौऱ्यासाठी भारतीय संघ आज अजिंक्य रहाणेच्या नेतृत्वाखाली मुंबईहून आज पहाटे रवाना झाला. अजिंक्य रहाणेच्या नेतृत्वाखाली हा पहिलाच दौरा आहे. बांगलादेश दौऱ्यावर पराभवाचा सामना करावा लागल्यानंतर टीम इंडियामध्ये झिम्बाब्वे दौऱ्यासाठी अनेक बदल करण्यात आले आहेत. महेंद्रसिंग धोनी, विराट कोहली, सुरेश रैना या सिनियर खेळाडूंना या दौऱ्यावर विश्रांती देण्यात आली. कर्णधार पदाची धुरा अजिंक्य रहाणेच्या खांद्यावर टाकण्यात आली आहे. शिवाय वनडेच्या संघात हरभजन सिंग कमबॅक करतोय. झिम्बाब्वे दौऱ्यावर भारतीय संघ 2 वनडे आणि 3 T20 सामने खेळणार आहे. बांगलादेश दौरा हा इतिहास झाला असून मी वास्तवात राहणे पसंत करतो. त्यामुळे बांगलादेशमध्ये मला वगळण्यात आले होते ते मी आता विसरलो असून झिम्बाब्वे दौऱ्याचा विचार करत आहे, असे स्पष्ट मत कर्णधार अजिंक्य रहाणे यांनी व्यक्त केलं आहे. वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. आपण ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. दलित वस्तीच्या कामात निकष डावलून निधीचा गैरवापर झाल्याचे लक्षात आल्याने या प्रकाराची चौकशी करण्याचे आदेश तत्कालीन जिल्हाधिकारी धीरज कुमार यांनी गेल्या एप्रिल महिन्यातील दुसऱ्या आठवड्यात देऊन त्यानंतर 8 दिवसात अहवाल मागितला असला तरी नेमण्यात आलेली चौकशी समितीने तपासणीचे काम अद्याप सुरूच केले नाही अशी शंका घेतली जात आहे. याशिवाय दलित वस्ती अंतर्गत करावयाच्या कामाचा प्रत्येक प्रस्ताव महापालिकेच्या आयुक्ताने स्वाक्षरीने सदर झाला पाहिजे अशी अट जिल्हाधिकाऱ्यांनी टाकली आहे. दलित वस्ती सुधारणा योजना अंतर्गत नांदेड शहरात खर्चण्यात आलेल्या निधीचा गैरवापर झाला आहे. दलित वस्तीऐवजी अन्य ठिकाणी हा निधी वापरताना निष्काला हरताळा फासला गेल्याची तक्रार तत्कालीन जिल्हाधिकारी धीरज कुमार यांच्याकडे करण्यात आल्या होत्या. या योजनेतील निधीचा गैरवापराच्या तक्रारीचा हा खर्च वाढत असताना पुन्हा महापालिकेने कोट्यावधी रुपयाची खर्चाची कामे या योजनेतून प्रस्तावित केली होती. या निधीतून करावयाच्या प्रस्तावित 41 कामांची यादी प्राप्त झाल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी महापालिका आयुक्तांना पत्र पाठवून उपरोक्त कामे निकषात बसणाऱ्या दलित वस्त्यांतच होणार आहेत का याची चौकशी करण्याचे आदेश 9 एप्रिल 2015 रोजी दिले होते. मात्र या चौकशी समितीने तपासणीचे काम अद्यापही सुरू केले किंवा नाही अशी शंका घेतली जात आहे. त्यामुळे महापालिकेच्या लेट लतीफ चौकशीमुळे जिल्हाधिकाऱ्यांचा आदेशही अंधातरी असल्याचे दिसत आहे. केंद्र शासनाने जाहीर केलेल्या स्मार्ट सिटी योजनेत सहभागी होण्यासाठी स्पर्धा ठेवण्यात आली आहे. या स्पर्धेत उतरण्यासाठी काही निकष आहेत. या निकषाप्रमाणे महापालिकेच्या सर्वसाधारण सभेत ठराव पारित होणे आवश्यक आहे. त्यामुळे उद्या 7 जुलै रोजी सकाळी 11 वाजता विशेष सभेचे आयोजन करण्यात आले आहे. स्मार्ट सिटी योजनेत सहभागी होण्याकरिता स्पर्धा ठेवण्यात आली आहे. हे लक्षात घेऊन उद्या दुपारी 3 वाजता विशेष सभेचे आयोजन करण्यात आले आहे. दरम्यान स्मार्ट सिटी योजनेचे काम महापालिकेत युद्धपातळीवर सुरू असून आज विविध वार्डातील नगरसेवकांच्या भेटी घेऊन नोडल अधिकाऱ्यांनी वार्डातील संबंधित नगरसेवक आणि नगरांशी संवाद साधला असल्याचे सांगण्यात आले आहे. आज होणाऱ्या सर्वसाधारण सभेमध्ये स्मार्ट सिटी योजनेविषयी माहिती देण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले आहे. शहरासह जिल्ह्यातील अनेक भागात अवैध धंदे बोकाळले असून वाढत जाणाऱ्या या मटका अड्ड्यांवर आज पोलिसांकडून छापेमारी करण्यात आली. वेगवेगळ्या ठिकाणी मारलेल्या छाप्यांमध्ये मुद्देमालांसह जुगाऱ्यांना पोलिसांनी अटक केली आहे. जिल्ह्यात भर रस्त्यांवर वाढत असणारा हा जुगार महाविद्यालयीन विद्यार्थिनींसह महिलांसाठी डोकेदुखी ठरला आहे. दिनांक 6 रोजी परमजीत सिंग दहिया पोलीस अधीक्षक नांदेड व संदीप डोईफोडे अप्पर पोलीस अधीक्षक नांदेड यांच्या आदेशान्वये स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक SS Shinde यांनी शहरात अवैध मटका जुगार संबंधाने धाडी टाकून जास्तीत जास्त केसेस करणे याबाबत सूचना दिल्या होत्या. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Honrao Galande, police head constable Galande, Jaywant Singh Shahu, Shivaji Shinde, police contact Yelge चालक यांनी जुना मोंढा बियाणी कॉम्प्लेक्स समोर एका आरोपीसह व कवठा शिवारात धाडी टाकून एक आरोपी पकडून त्याच्याकडून ऐवज व जुगाराचे साहित्य जप्त करण्यात आले आहे. 2 आरोपितांनी विनापरवाना बेकायदेशीररित्या आकड्यावर पैसे लावून कल्याण नावाचा मटका जुगार खेळत होते. खेळत असताना नगदी रुपये व 2 मोबाईलसह जुगाराचे साहित्य मिळून आले आहे. आजचे वाढदिवस: राजेश कुलकर्णी, श्रीनिवास रेड्डी, आशिष पाटील, संगरत्न चिकालीकर, गोपाल साहू, गजानन देशमुख, विजय देशमुख, बालाजी कल्याणकर, रावतराम चौधरी, अमित तेहरा, हर्षवर्धन घुमडे, अक्षय भाई, विजेंद्र पुजारी, लक्ष्मीकांत कलमुर्गे, विक्रम तिडके, राजेंद्र, श्रीकांत भोसले, इरफान कुरेशी, चैताली दास, गौरव यादव, जैनुद्दीन पटेल, अनुषा मिंटी, लक्ष्मण सोनटक्के, अभिजित बेरगले. निधन वार्ता: अरुण कळसकर, नारायण सावंत. सुविचार: हुतात्म्याच्या रक्तापेक्षाही नवीन ज्ञान देणारी शाईची एक ओळ महत्वाची असते. विक्रम तिडके. नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. अजिंक्य रहाणेच्या नेतृत्वाखाली झिम्बाब्वे दौऱ्यासाठी भारतीय संघ रवाना.
अमेरिका दौरा आटपून मुख्यमंत्री मुंबईत. शरद पवार तत्कालीन मुख्यमंत्री, पण निर्णय केंद्राने घ्यायचा होता, दाऊद प्रकरणी सामनातून पवारांची पाठराखण. परभणीत शिवसेना खासदार भाजप जिल्हाध्यक्षांमध्ये तुफान हाणामारी. शहरातील जुगार अड्ड्यांवर पोलिसांच्या धाडी, मुद्देमालासह अनेकजण ताब्यात. नांदेड महापालिकेची स्मार्ट सिटी संदर्भात आज बैठक. नांदेड महापालिकेची स्मार्ट सिटी संदर्भात आज महत्त्वपूर्ण बैठक. महापालिकेच्या लेटलतीफ चौकशीमुळे जिल्हाधिकाऱ्यांचा आदेशही अंधातरी. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.